नमस्कार, मी कृतिका कदम. AB9 TV Marathi न्यूजमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही पाहताय News Express 20. उत्तर प्रदेशमध्ये एक्सप्रेसचा भीषण अपघात, रेल्वेचे 10 ते 12 डबे रुळावरून घसरले. लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन काम करणार नाही, अंगणवाडी सेविकांची भूमिका. दंगली हेच भाजपचं धोरण, दिवा विझताना फडफडतो, राज्य सरकारची स्थिती तशीच आहे, pruthviraj chavan यांचा सरकारवर हल्ला. Shivsena च्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी घेतले मोठे निर्णय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Eknath Shinde अलर्ट मोडवर. समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा सप्टेंबर महिन्यात होणार सुरू. राजकारणात कधी काहीही घडू शकतं, अजितदादांबाबतच्या प्रश्नावर Shinde Gat आच्या नेत्याचं सूचक विधान. मंत्रिमंडळ विस्तारावरून जयंत पाटलांचा महायुतीला टोला, म्हणाले मंत्रिमंडळाचा विस्तार म्हणजे काही असंतुष्ट आत्मे संतुष्ट करण्यासाठीचा हा शेवटचा प्रयत्न. आमदार जितेंद्र आव्हाडांसह 22 जणांवर गुन्हे दाखल, खोट्या गुन्ह्यात अडकविल्याचा तक्रारदारीत आरोप. येत्या काळात लाडके आजोबा, लाडकी आजी, लाडकी मुलगी योजना पाहायला मिळतील, काँग्रेस आमदार vishwajit kadam यांची खोचक टीका. विशाळगडावरील हिंसाचाराच्या प्रकरणावरून Vijay Wadettiwar आंचा सरकारवर घणाघात, म्हणाले कायदा सुव्यवस्थेचे धिंदोडे आपण पाहिले आहे. हे कोण आहे बांडगुळ, माझ्या नादाला नको लागू, मनोज जरांगेंनी भाजप नेते प्रसाद लाड यांना दिला इशारा. सुधीर मुनगंटीवारांनी विरोधकांवर फोडली डरकाळी, म्हणाले वाघनखं आणल्याने काहींना पोटदुखी. कल्याण नेतिवली टेकडीवरील घरे पावसामुळे कोसळली. रोहित नंतर आता विराटही सज्ज, श्रीलंका विरुद्धच्या मालिकेत खेळणार, गंभीर आव्हानांना प्रतिसाद. मनोरमा खेडकर यांना 20 जुलैपर्यंत पोलीस कोठडी. घरचा आहेर, नितीन गडकरींचा व्हिडिओ शेअर करत जितेंद्र आव्हाडांचा मुख्यमंत्री Eknath Shinde टोला. बिबट्याच्या दहशतीने छत्रपती संभाजीनगर शहरातील 4 मोठ्या शाळा बंद. Mirzapur चा गुड्डू भैया बनला बाबा, पत्नी रिचा चड्डाने दिला मुलीला जन्म. फेक IAS ज्योती मिश्राचे कारनामे सिनेमालाही लाजवतील, पूजा खेडकरपेक्षाही मोठमोठे पराक्रम. समाजवादी पक्ष maharashtra त स्वबळावर निवडणूक लढवणार, 19 जुलैला मुंबईत करणार शक्ती प्रदर्शन. आमच्याकडे आमदार अन इच्छुक उमेदवारांची मोठी रीघ, चाचपणी करून योग्य निर्णय घेऊ, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचा दावा. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.